पिंपळगाव पांढरीची शान, विद्येच्या दीपाने उजळलेली, संस्कारांची ही ओळख महान. आज स्नेह संमेलनाच्या मंगल दिवशी उत्साहाने सजली ही वाट. विद्यार्थी, गुरुपालक एकत्र येऊन घडवितो आनंदाचा सोहळा थाट. विद्येच्या छायेखाली घडलेली पिढी इथेच शिकली जगण्याची कला. कष्ट, शिस्त, परिश्रम, स्वप्ने यातूनच उभी राहिली उज्ज्वल शाळा. आज पुन्हा एकदा भेटतो आम्ही, जुने क्षण, आठवणी खास. हसरे चेहरे, डोळ्यात पाणी, आनंदाचा हा सुवर्ण प्रवास. आदरणीय पाहुणे, मान्यवर, माजी विद्यार्थी, पालकजन, आपल्या स्नेहपूर्ण उपस्थितीने धन्य झाले आजचे हे क्षण.
शिक्षक वृंदांचे ऋण मान्य करून वाकतो मस्तक कृतज्ञतेने. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच घडतो विद्यार्थी जीवनाने.
संस्कार, शिस्त आणि शिक्षण यांचा हा अखंड ध्यास. शंभूराजे विद्यालयाची परंपरा जपतो आम्ही विश्वासास. म्हणूनच या मंगल प्रसंगी हृदयातून करतो अभिवादन. हसत मुखाने, प्रेम भावाने करतो सर्वांचे मनपूर्वक स्वागत पूर्णपणे.
सुस्वागतम, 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 सुस्वागतम.
आपले येथे आगमन मंगलमय होवो.
सुस्वागतम, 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 सुस्वागतम.
कवी किशोर हुलसार.
आमची शाळा खरंच ना लाखात एक शाळा, लाखात एक शाळा. आमचे गुरुजी जगात भारी, ज्ञानाचा हा उजवा सोहळा. आमची मैत्री सर्वात न्यारी, वेळेवर कधी न मोडणारी. आठवणींच्या या दालनात हसू आसू दोन्ही जपणारी. ती शाळा म्हणजे आमचं घर, मनात वसलेली कायम भर. आज पुन्हा जमलो सगळे, जुन्या आठवणींचा साज चढे भर भर. ठरला आमचा गेट टुगेदर, दुरावलो होतो ना आजवर, पुन्हा भेटलो इथेच आम्ही, जुळला मैत्रीचा हरवलेला स्वर. आली पुन्हा दुरावलेली मैफल, खर्च खूप मोठ असताना या शाळेतील मैत्रीचं बळ जीवनभर साथ देत आपला. मनात वसलेली कायम भर, आज पुन्हा जमलो सगळे, जुन्या आठवणीचा साज चढे पराभर. वायाळ sir, Daspute sir, Shinde sir, Patil sir, Sawar sir, Biradar sir, ज्ञानाचे दीप उजळवणारे सर.
मांजरेकर मॅडम, दसपुते मॅडम, मायेची सावली लाभली आम्हाला. या सर्व गुरुजनांना मनापासून आमचा सलाम तुम्हाला. अशीच असावी आपली मैत्री, बघा ना राव किती भारी वाटलं. हसत खेळत पुन्हा भेटलो, मनातलं ओझ हलकं झालं. रामहरी, सुनील गवळी, गणेश रामेश्वर, किशोर त्र्यंबक चवळी, अनिल, गजानन, अझर, संतोष कलहोरे, इरफान, शंकर, सारी टोळी. जयश्री, नीता, अश्विनी, नंदा, सारिका, स्वाती, सुशीला, प्रतिभा, अनिता, सावित्री, संगीता, पूजा, मनीषा. नाना नावात आठवणी, आठवणीत हसू दळलं. हीच शाळा, हेच मित्र, आयुष्य खरंच सोनं झालं खरं. धन्यवाद माध्यमिक विद्यालय पिंपळगाव पांढरी, दहावी बॅच दोन हजार बारा, बारावी बॅच दोन हजार चौदा. कवी किशोर पाटील हुलसार.
होतो जुनेच मित्र आम्ही, फक्त नव्याने पुन्हा भेटलो. खरंच शाळेच्या आठवणीत आज पुन्हा मन हरवून बसलो. चौकातली ती घंटा, वर्गातला तो गोंधळ, डेस्कवरची नावे, खोडकर तो खेळ, शिक्षकांचा राग, तरी मायेची सावली त्या दिवसांनी घडवली.
आजची ही कळ. टिफिन वाटताना वाढलेली मैत्री, अपयशात सावरलेली हातात.
मी त्र्यंबक तालुका शेवडी सांजखेड्याला राहतो आणि शेती करतो. प्लस माझा दुधाचा पण व्यवसाय होता. मी जवळपास एक दहा वर्ष दुधाचा पण व्यवसाय चांगला पद्धतीने केला आणि आता थोडं शेतीकडे लक्ष वळवलं सर. मोसंबी आणि भाजीपाला पण चालू आहे माझा. आणि इकडं तिकडं न वेळ घालता माझं म्हणजे आपल्याला पहिल्यापासूनच म्हणजे शिक्षणात काही जास्त हे नव्हतं, त्याच्यामुळं शिक्षणाकडे काही माझा जादा कल गेला नाही आणि माझ्या संग जे राहणारे होते ते बी काही जास्त पुढे गेले नाही. म्हणजे माझा बोलण्याचा उद्देश असा नाही की माझ्या सोबत राहिले ते पाठीमागे राहिले, त्यांनी काहीतरी घडायला पाहिजे होतं. काय
आता कोण राहिलं हो?
हा काय म्हणलं सर?
कोणीच माग नाही.
जास्त म्हणजे माझा बोलण्याचा.
जो तुम्ही सन्मान दिलाय आम्हाला, त्या सन्मानाला मी शब्दामध्ये म्हणजे शब्द व्यक्त करू शकत नाही. मला ज्यावेळेस प्रत्येक क्षेत्रामध्ये तुमच्याबद्दल मला समजलं, आपला गणेशराव कंपनीमध्ये मनाला खूप भावलं, खूप छान वाटलं. आणि विशेष करून गजानन गवळी आपले, ज्यांनी माझ्या गाडीच्या मागे गाडी लावली, याचा अर्थ असा नाहीये की त्यांनी सांगितलं की मी तुमच्या पाठीमागे आहे. सर तुम्ही कधीही पुढे राहा, मी तुमच्या पाठीमागे आहे. पण मला याचा अभिमान वाटला, त्या माणसाने फोर व्हीलर घेतली, त्याच्यानंतरही त्यांनी खूप मोठं एअरक्राफ्ट घ्यावं असं माझी इच्छा आहे. त्यानंतर जसं किशोर उलसारने सांगितलं की बाबा मी पुस्तक लिहितोय, कविता करतोय, तसंच मी पण पुस्तक लिहितोय, शाळाच माहिती असेल तुम्हाला, मी हे पण केलेलं आहे, पण त्याला वेळ लागला. माणसाने शाळा का करावी, शाळा कशासाठी करावी, शाळेत का जावं, शाळा का करावी लागते, त्याबद्दल मी सुंदर असं वर्णन केलं आहे. तसंच ज्यावेळेस गाडीबद्दल ज्यावेळेस मला संकल्पना सुचली त्याबद्दल मी त्या पुस्तकामध्ये थोडंसं लिहिले, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. लहानपणी बघा, लहानपणी रस्त्यावरून मोठ्या गाड्या जाताना कधी वाटायचं आपल्यालाही अशी गाडी असावी. तेव्हा खिशात चिल्लरही नव्हतं, पण मनात मात्र मोठं स्वप्न होतं, एक दिवस माझी स्वतःची गाडी असेल. बालपण साधं होतं, चप्पल फाटकी तरी घालायची, खेळणी कमी होती पण स्वप्न भरपूर होती. शाळेनंतर कामाला जायचो, सुट्ट्यामध्ये पोटासाठी मेहनत करायचो. तेव्हा स्वप्न पाहणं सोपं होतं, पण ती पूर्ण करणार खूप अवघड. आज माझ्यासमोर उभी आहे माझ्या आयुष्याची पहिली गाडी. हो, ती लहान आहे पण तिच्या मागे, हो पण ती लहान आहे पण प्रत्येक प्रत्येक तिच्या मागे माझ्या घामाचा प्रत्येक थेंब आहे. काहींनी म्हटलं इतकी वर्ष मेहनत करून फक्त हीच, बघा काही जण आपल्याला टोले टोमणे आणतात, एवढी मेहनत केली, एवढं हे केलं, तुझी गाडीच घेतली. पण त्यांना कसं सांगू, माझ्यासाठी फक्त गाडी नाही, ही माझ्या लहानपणाची पाहिलेली स्वप्नाची पहिली पायरी आहे. मोठी गाडी एक दिवस घेईन, पण तिचा पाया या छोट्या गाडीने चाललाय. ही गाडी रोज मला आठवण करून देते, तुझ्या प्रवासाची सुरुवात लहान आहे पण स्वप्न मोठी ठेव, कारण मेहनत कधीही वाया जात नाही. त्यामुळं तुम्ही सतत मेहनत करा, उंचीकडे लक्ष द्या. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि आपण केलेली मेहनत कधीच वाया जात नाही. मग गणेश गवळीकडे सतत पाहतो, जात जात असताना त्याच्याकडे भेटायला गेल्यानंतर ते म्हणतात सर या, पण ते लोक म्हणतात अरे तूच सर दिसतो, हे तर विद्यार्थी दिसतो. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य, आपल्या उंचीवरून माणसाची खरी उंची ठरत नाही. त्यांच्या देहबोलीतून, त्यांच्या वक्तव्यातून, त्यांच्या मानसन्मानातून, त्यांच्या आचार विचारातून हे मला एवढं जाणवलं. आणि तुम्ही जे आमचा सत्कार केला त्यामुळे मी पूर्ण भारावलोय, मला शब्द फुटत नाही. आणि असाच तुम्ही आमच्यासोबत सन्मानानं वागावं, आमच्याशी आदरपूर्वक राहावं. कुठं समस्या आली तर प्रत्येक वेळेस वाया सर, दसपुते सर, प्रत्येक आमचा स्टाफ तुमच्या संपर्कात राहील आणि तुम्हाला सहकार्य करेल. जसं पिवळ सरांनी सांगितलं, काय सांगितलं की बाबा कॉन्टॅक्ट होणं काय गरजेचं आहे. मी माझ्या गॉडफादर कडून शिकलेलं आहे, खिशात पैसा नसला तरी चालेल पण ओळख खूप गरजेची आहे. बघा, खिशात पैसा नसेल तरी चालेल पण ओळख खूप गरजेची आहे. माझे असे कितीतरी कामं झालेत बिना पैशाचे, फक्त ते ओळखीमुळं. म्हणून सतत एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. कधी कोण कोणत्या वेळेस कधी काय कामाला येईल सांगता येत नाही, म्हणून सतत एकमेकाच्या संपर्कात राहा, संपर्कात राहा. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असतं आणि असंच राहू दे. इथच्या चुका आपल्याला दुरुस्त करता येतात. आता मला परत एकदा इरफानचं अभिनंदन करावं वाटतं, कारण मला ते अजून ते दिसतं इरफानचं अक्षर भलतं लिहिले नाही होऊ द्या, पण त्यानं ते दुरुस्त केलं. आणि माणूस कधी हे होतो. आता याच्यातलं काय झालं, याच्यातलं मला दोन तीन मुलीचं आवडलं, दोन तीन मुलीचं नाही आवडलं. आम्ही गृहिणीच म्हणतात, अरे गृहिणी नाही, तुम्ही काहीतरी करा, प्रेरणा घ्या, तुम्ही काय अजून म्हाताऱ्या झाल्या नाही.
काहीतरी करा, नवीन शिका. शिक्षण हे मरूस तर असतं, मरेपर्यंत शिक्षण. तुम्हाला कोणाला आठवत असेल, मी त्या औषधाचं एक उदाहरण सांगत असतो की ते माणूस मरायला लागला, त्याला एक घोट भर औषध दिलं, तो लई कडू लगे, तो शिकला तिथं. शिक्षण हे दोन प्रकारचं असतं, औपचारिक शिक्षण, अनौपचारिक शिक्षण. या शिक्षणातून चालू द्या. आता अनौपचारिक शिक्षण जास्त आहे. तुमच्यातल्या कोणाला पोहे चांगले येत असेल ना, अरे माझ्या कानात तुमच्या नवऱ्याला कोणाला नसं सांगतो, मी सांगतो त्यांना, राग उभ्या चला विका पोहे करून तयार. आपल्याला पैसे पाहिजे प्रामाणिकपणा. मी एक वेळेस कोकणात गेलो सर, तर माझ्याबरोबर जी होती ते म्हणे आपल्याला चिकनच खायचं. आता तिकडं मासे होते आणि मला ते ते म्हणे आम्हाला चिकन खायचं. गेलो एका हॉटेलमध्ये, तिथं दोनच लेडीज, त्यांनी ती पूर्ण क्रिया केली सर, कोंबडं पकडून सगळं सगळं टोटल. मी ते मुलांना पण आल्यानंतर सांगितलं होतं, त्याला झाले असं समजा दहा वर्ष झाले असं, आज दहा वर्ष जमाना बदलला, तुम्ही पण तेवढंच सक्षम होणं गरजेचं आहे. आता मनीषाला काय सांगितलं मी तिला माहिती आहे, मुलींना ऐकलं होतं. ज्याची गरज आहे ना समाजात ते तुम्ही द्या, ज्याची गरज आहे ते द्या, आणि स्वतःला कमजोर समजू नका, कमजोर समजू नका. आता कोणातरी आठवत असेल आपल्या ते वडाच्या झाडाजवळ तो एक बिचारा तो परदेशी ते एक हाक मारत होतो माणूस, त्या बाईची किती हिंमत होती तुम्हाला सांगत नव्हतो का मी, त्या चहाची टपरी चालू होती, पण त्या नालायका माणसानं त्या बाईला पण सोडलं नाही, लेकराला सोडलं नाही, फार वाईट झालं. ती तेव्हाचा जमाना आहे सर, किती वर्षाच्या, पंधरा वर्षापूर्वी. आज त्या पंधरा वर्षाची ती ती बाई उभी राहू शकते. तुमच्यात जर हिंमत असेल ना, कोणीच आपल्याकडे हे करू शकत नाही. भरपूर करा, बचत गट घ्या, त्याच्यातलं ते निर्माण करा आणि लोकांच्या त्या आपल्या नवऱ्याच्या हाताकडच्या त्या पैशाकडे नका पाहू, तुमचे तुम्ही तयार करा. आणि ते बस झाला तर ते ब्युटी पार्लर हे ते नाही, नवीन करा काहीतरी, समाजाला जे लागतं ना ते द्या. त्याच्यासाठी काय करा, तुम्हाला जायचं असलं ना तर गुजरात फिरून या. गुजरातला आता एक जर चार पाच जण ते बघा, एवढी काही परिस्थिती खराब नाही तुमची की दोन चार लाख रुपये, चार लाख रुपये म्हणजे आता काही पहिले दहा पंधरा वर्षापूर्वी फार होते. आता तुमच्या याच्यावर हे नाहीये, तुमच्या शिक्षणावर तुम्ही भेटतात. त्या साडीवरची आता तुम्ही साड्या घ्यायला जातात, त्या गुजरातला सकाळी साड्या वाटल्या जातात सर रिक्षा, आणि संध्याकाळी ते गोळा करून आणतो माणूस.
आपल्या इकडे तयार करा ना तुम्ही, जा ना. आता सुरतला जायचं काम नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो. अमरावतीला जा, अमरावतीला हब आहे. जळगावला जा, जळगावला एक मार्केट आहे, तिथं जा, तुम्ही फिरा आणि ते आत्मसात करून ते करा. आता ती शिंदे तर तिथं राहते याला मुकुंदवाडीला, ती काहीच करत नाही, जशी येते तशी इकडे येते तिकडे जाते, बस. ती शहरात राहते तरी तिने काही प्रगती केली नाही. पण असं काही नसतं, ज्याचं त्याचं वेगवेगळं असतं. फक्त करणा करून घ्या आणि घरचे नाहीच म्हणणार शंभर टक्के. पण आता अजून दोन चार वर्ष जाऊ द्या, त्याचं पण कारण असतं. आता हे तुझा मुलगा शांतच बसत नाही आता, त्याच्यामुळे म्हणत असतील. आता एक एक सांगतो, त्याच्या पुढचं सांगतो. आता हे किती किती वर्षाचं आहे? अजून लय झालं तर पाच वर्ष सांभाळा, नंतर तर करा, तोपर्यंत विचार करा. असं काही नसतं तुम्हाला ते व्यवसाय टाकायला एक वाईट टाकायचं. कुठे गेला तो गणेश, त्यानं दुधाचा धंदा बंद केला, नंतर आता भाजीपाला करतो. पण असा करतो एकरानच विकतो, बरोबर घेऊन जातो. कोथिंबीर टाकतो कोथिंबीर टाकतो, वांगे लावले तर वांगे टाकतो. आणि त्याचं ते मार्केटचं त्याला समजलं म्हणून ते पण सक्सेस होतं. म्हणून तुम्हाला जे येतं ते व्यवस्थित करा आणि असेच भेटत राहा. मग ते सुनील का असेल ना, हा सुनीलच मग मग तुम्हाला नाही शिकायचं सर, आता बस झाला आता, आहे की नाही? कुठेतरी त्यानं ठरवून टाकलं होतं. आणि तुमचं जे मन सांगत असतं तसंच होत असतं. निसर्गात एक शक्ती असते, ती शक्ती तुम्हाला त्या तुम्ही जे दिलेल्या आव्हानाला आणि प्रयत्नाला साथ देत असते, त्यालाच आपण यश म्हणत असतो. तुम्हाला परत भावी आयुष्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा. असेच मिळत राहा, भेटत राहा, सुखदुःख सांगत राहा, आपली प्रगती सांगत राहा, फक्त व्यसनापासून दूर राहा आणि आपली प्रगती करत राहा. कारण सगळीकडून आजूबाजूला काय चालू आहे ते माहिती आहे तुम्हाला, तरी त्याच्या फक्त मोहाला बळी पडू नका. लवकर झटपट श्रीमंत होण्याचा मार्ग पकडू नका. संयम शांततेनं फार मोठी ताकद असते, हे तुम्हाला माहीत आहे आणि त्याच रस्त्यावर तुम्ही चाला. धन्यवाद.
हात स्वप्नांना पंख देणारी ती शाळा आजही दाखवते जीवनाची वाट. वेगळ्या वावर गेलो असलो तरी नात्यांची दोरी कधी तुटली नाही. वर्षांच्या अंतराने बदललो थोडे, पण मनातली शाळा कधी मिटली नाही.
आज भेटीत हसरे चेहरे, ओलसर डोळे, आठवणींचा वर्षाव शब्दा पलीकडे. होतो जुनेच मित्र आम्ही, हेच खरं. शाळा आमचं घर कायम मनाकडे. कवी किशोर पाटील हुलसार.
खरंच शाळा आठवती मला आजच्या या धावपळीच्या वाटेवर. संसाराच्या परिपाठापेक्षा शाळेचा गृहपाठ बरा होता. तेव्हा चिंता होत्या छोट्याशा, पेन्सिल हरवली, वही फाटली. आज मात्र ओझी मोठी झाली, जबाबदारीनं छाती दाटली. तेव्हा रडणं क्षणात संपायचं, मित्राच्या हसण्यात विरून जायचं. आज हसूही विचार करून येत. दुःख मात्र शांतपणे बसून राहत. शाळेच्या घंटेत होती जादू, एक तास दुःख दुसरा आनंद. आज वेळच आपली नाही उरली, घड्याळ ठरतम तत्रक संबंध. तेव्हा गुरुजींचा राग होता, पण मायेचा हात पाठीवर. आज शिकवण देणारे खूप भेटतात, पण डोक्यावर ठेवणारा हात क्वचितच बंध.
डब्यातली भाजी साधी होती, पण समाधान भरपूर होत. आज पदार्थ हजार मिळतात, तरी मन कुठेतरी रिकामंच राहत. परीक्षेची भीती होती खरी, पण आयुष्याचा पेपर सोपा वाटे. आज रोजच परीक्षा असते, ज्यात उत्तर सापडणं कठीण होत जाते. म्हणूनच मन पुन्हा म्हणत, त्या बाकावर जाऊन बसावं. संसाराच्या परिपाठापेक्षा शाळेचा गृहपाठ पुन्हा एकदा लिहावं. खरंच शाळा आठवती मला, निर्मळ, निरागस, निखळ, जिथे स्वप्न मोठी होती आणि चिंता होत्या अगदीच लहान. कवी किशोर हुलसार.